वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या संदर्भात. मुख्यमंत्री Eknath Shinde यांची पुण्यामध्ये सभा होतीये. महायुतीच्या उमेदवारासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde मैदानात उतरले आहेत. सिद्धार्थ शिरोळे हे शिवाजीनगरचे भाजपाचे उमेदवार आहेत. शहरामध्ये शिवसेनेला एकही जागा नसली तरीही महायुतीचा प्रचार करण्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde हे पुण्यामध्ये जाहीर सभा घेणार आहेत. गोखले नगर परिसरामध्ये मुख्यमंत्र्यांची ही सभा होणार आहे. महायुतीच्या उमेदवारासाठी शिंदे मैदानात उतरले आहेत. खरं तर शिवसेना शिंदे गटाला कोणतीही कोणताही उमेदवार तिथे नाहीये, तर सिद्धार्थ शिरोळे शिवाजीनगरचे भाजपाचे उमेदवार आहे. मात्र महायुतीचा उमेदवार असल्यामुळे मुख्यमंत्री Eknath Shinde हे पुण्यामध्ये प्रचारासाठी मैदानात उतरणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, मुख्यमंत्री Eknath Shinde शिंदे हे आज पुण्यामध्ये प्रचारात उतरणार आहेत. शिरोळेंच्या प्रचारासाठी ते मैदानात उतरत आहेत. काय अधिकची माहिती?
जान्हवी, अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यात एकही मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेच्या शिंदेच्या वाटेला आला नाही, तरी देखील मुख्यमंत्री Eknath Shinde जे आहेत ते आज प्रचार करण्यासाठी भाजप उमेदवार सिद्धार्थ शिरोळे जे की विद्यमान आमदार शिवाजीनगरचे आहेत त्यांच्या प्रचारासाठी जे आहेत ते मुख्यमंत्री Eknath Shinde पुण्यामध्ये सभा घेणार आहेत. सायंकाळच्या सुमारास शिवाजीनगर परिसरामध्ये, गोखलेनगर परिसरामध्ये जे आहे तीही संपूर्ण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची सभा पार पडणार आहे आणि या सभेच्या माध्यमातून महायुतीचा जो आहे तो प्रचार मुख्यमंत्री Eknath Shinde करतायत आणि या प्रचाराच्या रणधुमाळीतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची ही पहिलीच पुण्याची सभा होते. त्यामुळे या सभेकडे जे आहे ते सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये आज सगळेच नेते जे आहेत ते पुण्यामध्ये आहेत. सुप्रिया सुळे, ajit pawar, मुख्यमंत्री Eknath Shinde या सगळ्यांचेच कार्यक्रम आज पुण्यामध्ये होत आहेत आणि आज सिद्धार्थ शिरोळे यांच्या प्रचारासाठी स्वतः मुख्यमंत्री मैदानात उतरलेले पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या आज जाहीर अशी सभा जी आहे ती सायंकाळच्या सुमारास पुण्यात पार पडते.
जी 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 रोहन, मात्र या सभेच्या दृष्टीने तिथे कोणती कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे? साधारण या सभेला किती वाजेपर्यंत सुरुवात होईल?
जान्हवी, साधारणतः सात साडेसात नंतर मुख्यमंत्री Eknath Shinde पुण्यामध्ये सभे ठिकाणी पोहोचतील अशा प्रकारचा अंदाज सध्या व्यक्त केला जातोय. सभा सायंकाळी सहा वाजता सुरू होईल, इतर नेत्यांची भाषणं सुरू होतील आणि सभेची तयारी जी आहे ती पूर्णपणे सिद्धार्थ शिरोळेंकडून मागील काही दिवसांपासून केली जाते, कारण का त्यांची तारीख जी आहे ती मिळाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या सभेचं नियोजन जे आहे ते सिद्धार्थ शिरोळे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मागील चार पाच दिवसांपासून केलेलं पाहायला मिळते आणि त्यामुळे ही शिवाजीनगरमध्ये होत असलेली सभा महत्वाची आहे, कारण का सिद्धार्थ शिरोळे यांना दत्ता बहिरट जे की महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांचं मोठं आव्हान असणार आहे आणि त्यांच्यासाठी देखील महाविकास आघाडी प्रचारामध्ये उतरलेली आहे. आज स्वतः सुप्रिया सुळेंनी सुद्धा दत्ता बहिरट यांसाठी रोड शो घेतलेला आहे. त्यामुळे शिवाजीनगरची ही सगळी निवडणूक जी आहे ती अटीतटीची होणार आहे, चुरशीची होणार आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांना पुण्यातली पहिली सभा जी आहे ती शिवाजीनगरला घ्यावी लागली. त्यामुळे शिवाजीनगरला स्वतः उपमुख्यमंत्री आता Eknath Shinde येत आहेत आणि सभेच्या माध्यमातून ते सिद्धार्थ शिरोळे यांचा प्रचार करतील. परंतु आता पाहणं हे महत्वाचं आहे की सिद्धार्थ शिरोळे यांच्या प्रचाराची नेमकी गर्दी कशी असेल, महायुतीची गर्दी कशी असेल आणि त्यानंतर दत्ता बहिरट यांचे जे आव्हान आहे त्यांच्या देखील सभा पार पडतील, त्यांना प्रतिसाद लोकांचा कसा मिळतो हे पाहणं महत्वाचं असेल.
जी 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 रोहन, आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले रहा.